मित्र हो, 16 सप्टेंबर हा दिवस जागतिक ओझोन दिन म्हणून साजरा केला जातो. आपणा सर्वांना ओझोन म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. ओझोन आपल्यासाठी का महत्वाचा आहे हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. ओझोन कसा निर्माण होतो, ओझोनची भूमिका काय, ओझोन दिन का साजरा केला जातो, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तर आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मी डॉक्टर M. N. Survase, मान्य श्री अण्णासाहेब डांगे महाविद्यालय हातकणंगले, आणि आपण या भागात पाहणार आहोत ओझोन म्हणजे काय, ओझोनची निर्मिती कशी होते, ओझोनची भूमिका काय आहे, ओझोन दिन का साजरा केला जातो आणि ओझोनचं संरक्षण करणं का गरजेचं आहे किंवा आपण कोणत्या प्रकारे ओझोनचं संरक्षण करू शकतो. ओझोनचं महत्व काय किंवा ओझोनबद्दल इतर सविस्तर माहिती घेण्या अगोदर आपणास ओझोन म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण सुरुवातीला ओझोन म्हणजे काय हे पाहणार आहोत. मित्र, पृथ्वीच्या भोवतालच्या वातावरणामध्ये ओझोनचा एक थर असतो. या ओझोनच्या थरामुळे सूर्यापासून येणारी अतिनील प्रकारची किरणं अडवली जातात, त्यामुळेच आपला बचाव होत असतो. ओझोन हा फिक्कट निळ्या रंगाचा वायू असतो. ओझोनला एक तीव्र स्वरूपाचा वास असतो. ओझोन हा ऑक्सिजन वायूच्या 3 अणूंचं संयुग आहे. ओझोनचं रेणुसूत्र O3 असं आहे, जो वातावरणात अगदी कमी प्रमाणात आढळतो. ओझोनचा थर हा ऑक्सिजन इतकाच महत्वाचा आहे, कारण त्यामुळेच पृथ्वीचं संरक्षण होत असतं. ओझोन थर सूर्यापासून उद्भवणाऱ्या अल्ट्राव्हायोलेट किरणापासून आपलं म्हणजेच पृथ्वीचं संरक्षण करीत असतो. ओझोनचं अस्तित्व हे वातावरणाच्या मुख्यतः 2 थरामध्ये आढळतं. जमिनीपासून 10 ते 16 किलोमीटर अंतरापर्यंत म्हणजेच तपांबराच्या स्तरामध्ये देखील आणि तपांबरानंतरचा 50 किलोमीटर अंतरापर्यंतचा उंचीपर्यंतचा जो स्थितांबराचा थर आहे, या 2 थरामध्ये ओझोनचं अस्तित्व पाहायला मिळतं. ओझोनच्या एकूण प्रमाणाच्या 10% ओझोन हा तपांबरामध्ये तर उरलेला 90% ओझोन हा स्थितांबरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. स्थितांबरामध्ये ओझोनच्या या मोठ्या प्रमाणामुळे या थराला ओझोनचा थर असंही म्हटलं जातं. ओझोनचे वातावरणातील प्रमाण सर्वत्र सारखं नसतं. ओझोनचे प्रमाण विषुववृत्तीय प्रदेशात कमी तर ध्रुवीय प्रदेशात सर्वाधिक जास्त असतं. ओझोनची निर्मिती ही ऑक्सिजन पासून होत असली तरी देखील याचे गुणधर्म आणि त्याचे प्रभाव किंवा त्यांचे परिणाम वेगवेगळे असू शकतात. त्यामुळे ओझोनचे गुणधर्म आणि त्याचा प्रभाव काय आहे हे देखील तितकंच महत्वाचं आहे. ऑक्सिजनवरती होत असणाऱ्या विविध रासायनिक घटकांच्या परिणामातून ओझोनची निर्मिती होत असते. जैविक घटकाच्या दहनातून तसेच काही वायू आणि प्रदूषकांमधील नैसर्गिकरित्या घडणाऱ्या रासायनिक अभिक्रियामधून निर्माण होणारा ओझोन हा तपांबरामधील ओझोनचा मुख्य स्रोत असतो. तपांबरातील ओझोन हा प्रदूषक आहे. ओझोन हा एक हरितगृह वायू आहे, त्यामुळे तो तपांबराचे आणि पृथ्वीच्या पृष्ठभागाचे तापमान वाढवण्यासही कारणीभूत होऊ शकतो.
तपांबरामध्ये किंवा वातावरणाच्या खालच्या थरामध्ये ओझोनचे प्रमाण वाढत गेल्यास त्याचा परिणाम अनेक घटकांवरती पाहायला मिळतो. यामुळे शेतीचं उत्पादन खालावतं, जंगलांच्या वाढीसाठी ते मारक ठरू शकतं, फुफ्फुसांची क्षमता कमी करतं किंवा खालावते. यामुळे खोकला, घशाचे विकार यासारख्या समस्या निर्माण होतात, श्वसन विकाराचे प्रश्न निर्माण होतात. ओझोनच्या विषारी गुणधर्मामुळे ते श्वसन विकार, मृत्यूसही कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे तपांबरातील ओझोन हा हानिकारक ओझोन म्हणून समजला जातो. वातावरणातील ऑक्सिजनवरती झालेला विविध प्रकारच्या रासायनिक प्रक्रियाचा परिणाम म्हणून ओझोनची निर्मिती होत असते. ही प्रक्रिया नेमकी कशी आहे हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. ख्रिस्टियन फ्रेडरिक स्कोएनबेन या जर्मन स्विस रसायनशास्त्रज्ञाने 1840 मध्ये ओझोनचा शोध लावला. यांच्यामध्ये स्थितांबरामधील ओझोन हा नैसर्गिकरित्या दोन टप्प्यामध्ये तयार होत असतो. पहिल्या टप्प्यामध्ये सौर किरणोत्सर्गामुळे ऑक्सिजनच्या रेणूचे म्हणजेच O2 चे विघटन होऊन ऑक्सिजनचे अणू O O वेगळे होत असतात. दुसऱ्या टप्प्यामध्ये विघटित ऑक्सिजन अणूचा O ऑक्सिजनच्या रेणूशी म्हणजे O2शी संयोग होऊन ओझोनचा रेणू म्हणजेच O3 तयार होत असतो. नैसर्गिकरित्या निर्माण झालेल्या ओझोनच्या किरणोत्सर्गामुळे व मानवनिर्मित रसायनाशी संयोग पावल्यामुळे नाश होत असतो. पृथ्वीपासून 16 ते 50 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये ओझोनचा थर आढळतो. हा थर निर्माण होण्याची प्रक्रिया निरंतरपणे सुरू असते. मात्र क्लोरोफ्लोरोकार्बन, क्लोरीन आणि ब्रोमिन सारख्या गॅसचा परिणाम ओझोनच्या थरावर होत असतो. यानंतर आपण समजून घेणार आहोत ओझोनचं वातावरणामधील महत्त्व काय आहे किंवा पृथ्वीच्या एकंदरीत नैसर्गिक स्थितीमधील ओझोनचं महत्त्व काय आहे. सूर्याच्या पृष्ठभागापासून सातत्यानं विविध प्रकारची किरणं बाहेर पडत असतात. यामध्ये X rays, gamma rays, ultraviolet rays, UV rays, visible rays अशा प्रकारची किरणं असतात. यापैकी काही किरणं ही अतिशय प्रखर किंवा त्यालाच अल्ट्राव्हायोलेट रेज किंवा UV raise असं देखील म्हटलं जातं किंवा मराठीमध्ये त्याला अतिनील प्रकारची किरणं असं म्हटलं जातं. अशा अतिनील किरणापासून मोठ्या प्रमाणात उष्णता प्राप्त होत असते आणि ही उष्णता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पोहोचल्यानंतर मोठ्या प्रमाणात हानी होऊ शकते. यामुळे त्वचेचे आजार निर्माण होऊ शकतात, कॅन्सर किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारचे रोग निर्माण होऊ शकतात, जीवसृष्टीचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. ओझोनचा थर हा मुख्यतः स्थितांबराच्या थरामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळं या थरामध्ये सूर्यापासून येणारी अतिनील प्रकारची किरणं अडवली जातात किंवा थोपवली जातात आणि ही किरणं जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाहीत. त्यामुळं पृथ्वीच्या पृष्ठभागाचं आणि पर्यायानं पृथ्वीवरील विविध प्रकारच्या घटकांचं, जीवसृष्टींचं अशा अतिनील प्रकारच्या किरणापासून संरक्षण होतं आणि एकंदरीत पृथ्वीचं तापमान संतुलित राहण्यामध्ये मदत होत असते.
सूर्यापासून येणाऱ्या अतिनील प्रकारच्या किरणांचा परिणाम वेगवेगळ्या घटकांवरती होत असतो. याचा परिणाम म्हणून गुणसूत्रांचं परिवर्तन होणं, बदल होणं, पेशींच्या जिवंतपणाचे लक्षण असणाऱ्या प्रथिनामध्ये आणि केंद्रकाम्लासारख्या सूक्ष्म रेणूंना झळ पोहोचणे यासारखे दुष्परिणाम दिसून येत असतात. वनस्पती पेशींनाही यामुळे झळ पोहोचते, पिकांच्या वाढीवर त्याचा परिणाम होत असतो, शेतीचं उत्पादन घसरतं, अन्न साखळीच्या तळाशी असणारा फायटोप्लँक्टन्स म्हणजे जलीय वनस्पती अतिनील प्राणामुळे नष्ट होऊ शकतात. पितांबरामधील ओझोन आपल्या या सर्व दुष्परिणामापासून वाचवत असल्यामुळं हा ओझोनचा जो थर आहे तो चांगला असतो. अवकाशातील किंवा वातावरणातील ओझोनचा हा थर एखाद्या पातळ नाजूक थरासारखा असतो. यामुळं सूर्यापासून येणारी अतिनील प्रकारची किरणं अडवली जातात आणि त्यामुळं आपल्या सर्वांचा बचाव होत असतो. या उलट आपल्या भोवताली असणारा म्हणजेच ग्राउंड लेवलवरती असणारा ओझोनचा थर हा वातावरणाला नुकसान पोहोचवणारा असू शकतो. वातावरणात असणाऱ्या ओझोनच्या या थरामुळे पृथ्वीवरील जीवसृष्टीचं आणि हानिकारक अशा स्वरूपाच्या अतिनील आणि तीव्र किरणापासून पृथ्वीचं संरक्षण होत असतं. त्याचबरोबर पृथ्वीवरील जीवन जपण्यामध्ये आणि त्याचं अस्तित्व टिकून ठेवण्यामध्ये मदत होत असते. आपणा सर्वांसाठी ओझोनचं महत्त्व अनन्यसाधारण स्वरूपाचं आहे, परंतु अनेक कारणामुळे ओझोनचं हे आवरण विरळ होत जाताना पाहायला मिळतं आणि त्यामागची कारणं आपल्याला पाहणं गरजेचं आहे. क्लोरीन आणि ब्रोमिन असलेली मानवनिर्मित रसायनं ही ओझोनच्या थराची क्षती करणारे मुख्य घटक आहेत. ही रसायनं ODS म्हणून ओळखली जातात. ध्रुवीय प्रदेशात ओझोनचा थर विरळ झाल्याचं आपल्याला समोर येत आहे. मुख्यतः ओझोन थराला हानी पोहोचवणाऱ्या पदार्थामध्ये chlorofluorocarbon CFC, carbon tetrachloride, hydrochlorofluorocarbon HCFC आणि मिथाईल क्लोरोफार्म यांचा समावेश आहे. हॅलोन्स, ब्रोमिनेटेड फ्लोरोकार्बन्स म्हणून ओळखले जाणारे पदार्थ हेही ओझोनच्या थराला हानी पोहोचवत असतात. या ODS पदार्थाचे आयुष्य सुमारे 100 वर्षे इतकं असतं. आर्क्टिक खंडावरचा ओझोनचा थर बराच विरळ झालेला आहे. याला अतिशीत स्वरूपाच्या तापमानासह वातावरणाची परिस्थिती जबाबदार होती असं शास्त्रज्ञांचं मत आहे. युरोपियन स्पेस एजन्सीच्या अहवालानुसार आर्क्टिक खंडावरील ओझोनचा थर कमी होण्यास थंड तापमान म्हणजेच -80 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी, सूर्यप्रकाश, थंडगार वारे, क्लोरोफ्लोरोकार्बन म्हणजे CFC यासारखे पदार्थ जबाबदार होते.
अनेक शास्त्रज्ञांनी ओझोनच्या थराला छिद्र पडण्याची कारणं कोणती आहेत हे शोधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या संशोधनातून असं काही निष्पन्न झालंय की ओझोनच्या थराला छिद्र पाडणारे मुख्य कारण म्हणजे ओझोनचा नाशक करणारे पदार्थ, ओझोन डिप्लेटिंग सबस्टन्सेस ODSS, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं क्लोरोफ्लोरोकार्बन अर्थात CFC आणि इतर काही रसायनांचा समावेश होतो. अनेक कारणामुळे CFC लोकप्रिय होत गेली. यामध्ये उत्पादन खर्च कमी असणं, साठवण्यास सोपे असणं, ज्वलनशील आणि स्फोटक नसणं, त्यांचा इतर वायूंशी रासायनिक प्रक्रिया न होणं यासारख्या घटकांमुळे त्याची लोकप्रियता वाढत गेली. CFC हे प्रामुख्याने स्प्रे कॅनमध्ये प्रॉपलंट म्हणून, मऊ फोममध्ये, फ्रीजमध्ये गारवा निर्माण करण्यासाठी म्हणून वापरले जात असतात. विशेषतः विकसनशील देशामध्ये जसजसं CFCच्या वापराचे प्रमाण वाढत गेले तसतसं ओझोनच्या थराबद्दलची काळजी शास्त्रीय वर्तुळामध्ये वाढत गेली. शास्त्रज्ञांनी याच्या घातक परिणामांचे इशारे वेळोवेळी दिले होते. ओझोन थराच्या क्षयाचा परिणाम म्हणून सूर्यप्रकाशातील अतिनील प्रकारची किरण पृथ्वीपर्यंत घातक प्रमाणात पोहोचण्याची शक्यता निर्माण झाली. या प्राणाचे प्रमाण वाढल्यानं पृथ्वीचे तापमान वाढून हवामानात मोठे बदल होऊ शकतात, तसेच संपूर्ण जीवसृष्टी धोक्यात येऊ शकते. ओझोनचं महत्त्व समजून लोकांच्या मध्ये याबद्दल जागृती निर्माण व्हावी यासाठी ओझोन दिनाची संकल्पना उदयास आली आणि ओझोन दिनाच्या साजरीकरणाला सुरुवात झाली. संयुक्त राष्ट्रसंघाच्या पर्यावरण विषयक कार्यक्रमानुसार 1995 सालापासून हा दिवस पाळला जातो. 1978 साली कॅनडामधल्या मॉन्ट्रियल शहरामध्ये परिषदेमध्ये रसायनामुळे ओझोनच्या थरावर होणाऱ्या दुष्परिणामाबाबत उपाय करण्यासाठी अनेक देशांनी सहमती दर्शवली. हा करार पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण रसायनातील बदलांसाठी 2010 आणि 2030 या कालमर्यादा ठरल्या गेल्या आणि त्या पाळल्या जात आहेत. पृथ्वीवरील सजीव आणि पृथ्वीवरील अनेक घटकांसाठी हानिकारक ठरणारे अतिनील स्वरूपाचे सूर्यकिरण आणि इतर तीव्र किरणापासून ओझोन वायूचा थर पृथ्वीचं संरक्षण करीत असतो. त्यामुळे पृथ्वीवरील जीवन जपण्यास मदत होत असते. पृथ्वीसाठी अतिशय उपयुक्त असणारे ओझोनचे आवरण कमी करणाऱ्या आणि क्षीण करणाऱ्या पदार्थांचा वापर करणं टाळणे आणि नियंत्रित करणे आवश्यक आहे. तरच ओझोनचा थर आपल्यासह भविष्यातील पिढ्यांचेही संरक्षण करू शकतो. दिवसेंदिवस विरळ होत चाललेल्या ओझोन आवरणाविषयी लोकांच्या मध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि ओझोनच्या थराचे जतन करण्यासाठी शक्य उपाययोजना शोधण्यासाठी जागतिक ओझोन दिन दरवर्षी 16 सप्टेंबरला साजरा केला जातो.
ओझोनचा थर कमी होत असलेल्या बाबीला वैज्ञानिक आधार मिळाल्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायाला ओझोनचा थराच्या संरक्षणासाठी यंत्रणा तयार करणं भाग पडले आहे. व्हिएन्ना परिषदेमध्ये ओझोन आवरणाच्या संरक्षणासाठी उपाययोजना करण्याचा औपचारिक निर्णय झाला. त्याला 28 देशांनी मान्यता दिली आणि 22 मार्च 1985 ला या संबंधीच्या करारावर या सर्वांनी स्वाक्षऱ्या केल्या. सप्टेंबर 1987 मध्ये ओझोन लेअर कमी करणाऱ्या पदार्थावरती मॉन्ट्रियल प्रोटोकॉल तयार झाला. 16 सप्टेंबर हा दिवस संयुक्त राष्ट्र महासभेने ओझोन आवरणाच्या संरक्षणासाठी आंतरराष्ट्रीय दिन म्हणून जाहीर केला. ओझोनच्या संरक्षणाची जबाबदारी जगातील सर्वच नागरिकांची आहे. त्यामुळे सर्वच नागरिकांनी ओझोनच्या संरक्षणासाठी सामूहिक आणि वैयक्तिक प्रयत्न करायला हवं. यामुळेच ओझोनच्या संरक्षणासाठी आपण स्वतः काय करू शकतो हे पाहणं देखील महत्वाचं आहे. वातावरणातील ओझोनचा थर सूर्याच्या हानिकारक अशा अतिनील सूर्यकिरणापासून आपले संरक्षण करीत असतो आणि वातावरणामध्ये संतुलन राखत असतो. परंतु मानवनिर्मित प्रदूषणामुळे ओझोनचा थर दिवसेंदिवस कमी होत आहे, जो पर्यावरणाला विनाशकारी ठरू शकतो. जर सूर्यावरील अल्ट्राव्हायोलेट किरण थेट पृथ्वीवर पडले तर माणसाशिवाय झाडे आणि प्राणी आणि इतर जीव यांच्यावरती अत्यंत धोकादायक आणि प्रतिकूल स्वरूपाचा परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत ओझोन थराचे जतन करणे फार महत्वाचे आहे. या पृथ्वीवरील एक सुजाण नागरिक म्हणून आपण पृथ्वीसाठी अतिशय उपयुक्त असणारे ओझोनचे आवरण कमी करणाऱ्या आणि क्षीण करणाऱ्या पदार्थांचा वापर टाळणं किंवा नियंत्रित करणं आवश्यक आहे. तरच ओझोनचा थर आपल्यासह भविष्यातील पिढ्यांसाठीही संरक्षण करू शकेल. जागतिक हवामान बदल आणि उष्णता वाढीच्या पार्श्वभूमीवर ओझोनचे आवरण वाचवण्यासाठी अधिकाधिक सक्रिय प्रयत्नांची गरज आहे. पर्यावरणाचा विचार करून आणि एक सुजाण नागरिक म्हणून ओझोनच्या थराचा बचाव करण्यासाठी आपण देखील प्रयत्न करायला हवा. शक्य तेवढ्या वाहनांचा प्रवास टाळावा. वाहनामुळे होणारे प्रदूषण ओझोनसाठी घातक ठरत आहे. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून पर्यावरणाचं संरक्षण करायला हवं. वस्तूंचा, स्रोतांचा पुनर्वापर या मार्गाचा वापर करायला हवा. पॉलिथिन किंवा प्लास्टिक वापरणं पूर्णपणे टाळावे. विविध उत्पादनामधून बाहेर पडणारी विषारी रसायने ओझोन थराला हानी पोहोचवत आहेत, म्हणून पर्यावरणपूरक उत्पादने खरेदी करून हा धोका टाळायला हवा. रेफ्रिजरेटर आणि एसी सारखी CFC उत्सर्जित करणारी उत्पादने वापरणे शक्यतो टाळावे. मित्र हो, धन्यवाद. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा.